मनी नाही भाव मनी देवा मला पाव, मनी नाही भाव मनी देवा मला पाव. देव हशान भेटायचा नाही र, देव हशान भेटायचा नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही र. दगडाचा देव त्याला वडराचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोरांचा भेव. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. मनी नाही भाव आणि देवा मला पाव, देव हशान भेटायचा नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही र. देवाचं देवत्व नाही दगडात, देवाचं देवत्व नाही लाकडात, सोन्या चांदीच्यात नाही देवाची मात. देव बाजारचा भाजीपाला नाही र. मनी नाही भाव आणि देवा मला पाव, देव हशान भेटायचा नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.